Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यामध्ये भीषण आग लागल्याची बातमी समोर आली आहे. कुंभमेळ्यामध्ये असलेल्या तंबूंना भीषण आग लागल्याची माहिती मिळत आहे. ही आग इतकी भीषण होती की या आगीमध्ये अनेक तंबू आणि साहित्य जळून खाक झाले आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 50 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यामध्ये भीषण आग लागली असून या आगीमध्ये अनेक तंबू आणि साहित्य जळून खाक झाले आहे. अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. प्रयागराजच्या महाकुंभच्या सेक्टर 19मध्ये शास्त्री पूल आणि रेल्वे पुलाच्या खाली असलेल्या तंबूंना ही आग लागली आहे. महाकुंभ मेळ्याच्या ठिकाणी असलेल्या लोखंडाच्या पुलाच्या खाली असलेल्या तंबूंना आग लागली आहे. आग लागल्याने घटनास्थळी एकच गोंधळ उडाला असून परिसरामध्ये भाविकांची पळापळ झाली. परिसरात सगळीकडे धुराचे लोट पसरले आहेत. पुलाच्या खाली आग लागल्यामुळे पुलावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. ही आग वेगाने वाढत चालली आहे. आगीमध्ये अनेक सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहितीही मिळत आहे.